Navi Disha Academy या यूट्यूबवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, Navi Disha Academy ॲपमध्ये स्पर्धा परीक्षा पेपर 2025 असं त्या ठिकाणी बॅचचं नाव आहे. त्यामध्ये आपल्याला फ्री पेपर मिळेल.
बनाई है किसी ऐप पे? बनाई है। तो आपने
तर आज दिनांक 19/4/2025 रोजी पेपर झाला. त्यामध्ये जनरल नॉलेजचे 25 प्रश्न, चालू घडामोडीचे 10 प्रश्न, मराठी व्याकरणचे 20 प्रश्न, अंकगणिताचे 25 प्रश्न, बुद्धिमापनचे 20 प्रश्न असे एकूण 100 प्रश्नाचा पेपर झाला. तर विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला Navi Disha Academy ॲपमध्ये तुम्हाला फ्री पेपर मिळेल आणि स्पर्धा परीक्षा पेपर 2025 या कोर्सवर जायचं आणि फ्री कंटेंटमध्ये मिळेल. तर चला तर मग आज या ठिकाणी आपल्याला फक्त जनरल नॉलेज, चालू घडामोडी आणि मराठी व्याकरणचे प्रश्न पाहायचे आहे. तर एक एक प्रश्न आपण घेऊया. प्रश्न पहिला, सूर्यमालेतील सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता? बुध. पृथ्वीवरून धुरकट निळसर दिसणार असा ग्रह कोणता? शनी. भारतात आवर्तींना काय म्हणतात? चक्रीवादळी. श्रीलंका या देशाची राजधानी कोणती? कोलंबो. फ्रान्स या देशाचे चलन कोणते? युरो. टेम्स या नदीच्या काठावर शहर कोणते वसले आहे? लंडन. दक्षिण आफ्रिका या देशाच्या संसदगृहाला काय म्हणतात? House of assembly. गगनचुंबी इमारतीचे शहर कोणत्या शहरास म्हटले जाते? न्यूयॉर्क. जगातील सर्वात लांब भिंत कोणती? चीन. नाव्याचा संप सर्वप्रथम कोणी घडवून आणला? महात्मा फुले. राळेगण सिद्धीमध्ये कोणाच्या कार्यामुळे कायापालट झाला आहे? अण्णा हजारे. प्रभाकर हे साप्ताहिक कोणी सुरू केले? भाऊ महाजन. पुणे लायब्ररीची स्थापना 1852 मध्ये कोणी केली? महात्मा फुले. इसवी सन 1951 साली विनोबांनी सुरू केलेली भूदान चळवळ रिकामी या जागा या गावी झाली.
पोचमपल्ली. देशाचे दुश्मन हे पुस्तक कोणी लिहिले? दिनकरराव जवळकर. महर्षी कर्वे यांना भारतरत्न कोणत्या कार्याबद्दल दिले गेले? महिला शिक्षण. साने गुरुजीचा अमृतपुत्र म्हणून गौरव कोणी केला? Mahatma Gandhi. Arctic home in the Vedas हा ग्रंथ कोणी लिहिला? लोकमान्य टिळक. डेक्कन सभेची स्थापना कोणी केली? न्यायमूर्ती रानडे. राष्ट्रीय सभेच्या व्यासपीठावरून चतुसूत्रीची घोषणा कोणी केली? दादाभाई नौरोजी. 1857चे स्वतंत्र समर या ग्रंथाचे लेखक कोण? विनायक दामोदर सावरकर. भारतीय स्वातंत्र्याच्या वेळी इंग्लंडचे पंतप्रधान कोण होते? लॉर्ड ॲटली. मित्रमेळा ही क्रांतिकारी संघटना 1900 मध्ये कोणी स्थापन केली? विदा सावरकर. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? सी राजगोपालचारी. खालीलपैकी कोणती जोडी अचूक आहे? 1829 सतीबंदी कायदा. हे झाले जनरल नॉलेजचे म्हणजे सामान्य ज्ञानाचे 25 प्रश्न. आता बघूया चालू घडामोडीचे 10 प्रश्न. महाराष्ट्र शासनाचा व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? महेश मांजरेकर. भारताच्या सुरुची सिंग हिने नेमबाजीच्या विश्वचषक स्पर्धेत कोणते पदक मिळवले आहे? सुवर्ण. जगातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते आहे? हार्टफील्ड जॅक्सन अटलांटा. जगातील सर्वात व्यस्त विमानतळ कोणते आहे? हार्टफील्ड जॅक्सन अटलांटा. चिनाब नदीवर उभारण्यात आलेला जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाची लांबी किती आहे मीटर आहे? 1315 मीटर, 1315 मीटर. कोणत्या राज्याने गरिबी हटवण्यासाठी P4 public private people partnership उपक्रम सुरू केला आहे? आंध्र प्रदेश. कोणत्या राज्याने गरिबी हटवण्यासाठी P4 public private people partnership उपक्रम सुरू केला आहे? आंध्र प्रदेश. हा डबल प्रश्न आला होता नजर चुकीनं. आयफा अवॉर्ड सोहळ्यात कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला? लापता लेडीज. महाराष्ट्र अर्थसंकल्प 2025-26 मध्ये कोणत्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारण्याची घोषणा करण्यात आली? आग्रा. कॅनडाच्या पंतप्रधान पदी कोणाची नियुक्ती झाली आहे? Mark Carney. हे झाले चालू घडामोडीचे 10 प्रश्न.
तर 25 प्रश्न गणिताचे विचारले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण Navi Disha Academy ॲप डाउनलोड करायची. यामध्ये स्पर्धा परीक्षा पेपर 2025 कोर्समध्ये तुम्हाला फ्री कंटेंटमध्ये मिळेल. त्याचप्रमाणे आपल्याला आनंदाची गोष्ट, गणित बुद्धिमापन मराठी व्याकरण हे 3 महिन्यासाठी शिकवले जाते आणि कोणताही कोर्स आपण परचेज केला तर कुपन कोड आपण NDA 30 चा वापर करायचा आणि 30 रुपयाच्या बॅचमध्ये कमीत कमी 3 महिन्यामध्ये आपण गणित बुद्धिमापन मराठी व्याकरण चांगल्या पद्धतीने आपण शिकू शकता. तर आपण Navi Disha Academy ची ॲप डाउनलोड करायची आणि डेमो व्हिडिओ पाहिल्यानंतरच आपण 30 रुपयामध्ये घ्यायचं आहे. 1000 विद्यार्थ्यापर्यंत सुरुवातीला आपल्याला 30 रुपयामध्ये द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर 1 लाख विद्यार्थ्यांचं टार्गेट गाठायचं आहे. म्हणून त्या ठिकाणी फक्त वडापावच्या किमतीमध्ये ही बॅच मिळत असते म्हणून त्याला कमी समजू नका. तर महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये कमी पडणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतोय. तर त्यामुळे कमीत कमी 2.5 महिन्यामध्ये आपल्याला रजिस्टर बनवायचे 200 पेजेस गणिताचं, त्यानंतर 100 पेजेस पुन्हा गणिताचं रजिस्टर लागेल, म्हणजे असे 300 पेजेसचं. आणि बुद्धिमापनचं सुद्धा आपल्याला 2.5-2.75 महिन्यामध्ये 200 पेजेस आणि 100 पेजेसचं रजिस्टर बनवावं लागेल. तर जास्त कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त शिकून त्या ठिकाणी आपल्याला एका आठवड्यात 2 सराव पेपर घेतले जातात. 3 पेपरमध्ये आपल्याला 3 विभागामध्ये टार्गेट दिलं जातं आणि त्या ठिकाणी सराव घेतला जातो, पेपर सराव, आणि तोही तुम्हाला ॲपमध्ये मिळेल एका आठवड्यात 2 पेपर. त्यामुळे तुमचा त्या ठिकाणी फायदा होईल. 92, 94, 96, 97 पर्यंत तुम्ही सहज मार्क घेऊ शकतात तुम्ही Navi Disha Academy ला कनेक्टेड झाले तर. तर पेपर सराव पेपर तर सर्वांनाच फ्री आहे, परंतु तुम्हाला गणित आणि बुद्धिमापन मराठी व्याकरण शिकायचं असेल तर 30 रुपयामध्ये तुम्ही शिका आणि या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्याला उपलब्ध करून द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सराव सुद्धा घ्यायचा आहे. चला तर मग लक्ष द्या, पुढील 20 प्रश्न आपल्याला मराठी व्याकरणचे पाहायचे आहे. प्रश्न 61वा, एकदा हत्तीने सुईच्या नाकातून उडी मारली पण जवळ असलेल्या दुधाच्या पेल्यात बुडून मेला. अलंकार ओळखा. पर्याय क्रमांक 4 अतिशयोक्ती अलंकार. हिंदू भूमीचे नंदनवन अतिसुंदर ते काश्मीर, तेथे हिंदूचे वैराग्य संगे चाले रणकंदन. अलंकार ओळखा. रूपक. पुढील शब्दापैकी एक तत्सम शब्द ओळखा. माता हा तत्सम शब्द आहे. पुढील शब्दापैकी एक तत्सम शब्द ओळखा. भूगोल हा तत्सम शब्द आहे. रानड्याचा गोविंद शास्त्रीय गाणे अतिशय चांगले म्हणतो.
या वाक्यातील कर्मविस्तार वाचक शब्द कोणता? शास्त्रीय. कोकिळेने मधुर आवाजाने वसंत ऋतूचे स्वागत केले या वाक्यातील विधेय खालीलपैकी कोणते ते सांगा. केले हे विधेय, विधेयला क्रियापदाला विधेय असं म्हणतात, म्हणून केले हे काय विधेय आहे. पुढीलपैकी साधी शब्द ओळखा. वार्षिक हा साधी शब्द आहे. पुढीलपैकी कोणता शब्द साधी शब्द नाही? इमारत हा शब्द साधी शब्द नाही. भांडखोर, बेजबाबदार, थोरवी हे साधी शब्द आहे, परंतु इमारत हा साधी शब्द नाही. गोरगरिबाचे रक्त शोषणाऱ्या या जळवा वेचून काढल्या पाहिजे. यामध्ये शब्दाची शक्ती कोणती? 2 नंबर व्यंगार्थ. आम्ही गहू खातो या वाक्यातून शब्द शक्तीचा कोणता अर्थ व्यक्त होतो? 3 लक्षणार्थ. पुढील वाक्याच्या शेवटी योग्य विराम चिन्ह निवडा. उद्या कार्य नाही, सॉरी, उद्या काय तो निर्णय कळेल. पूर्ण विराम. रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. वाक्य व त्याचा अर्थ पूर्ण झाला म्हणजे रिकामी जागा येतो. पूर्ण विराम. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. शुद्ध शब्द आहे उत्सव. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. शुद्ध शब्द आहे शैथिल्य. मोजकाच आहार घेणारा या शब्द समूहासाठी दिलेला योग्य शब्द ओळखा. मिताहारी. सांगोपांग या शब्दातून नेमकेपणाने व्यक्त होणारा अर्थ कोणता? यथासांग. तानाजीला लढता लढता वीर मरण आले हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? हे वाक्य केवल प्रकारचे आहे. आम्ही तुमचे उपकार मुळीच विसरणार नाही. प्रश्नार्थक वाक्य करा. प्रश्नार्थक वाक्य, आम्ही तुमचे उपकार कसे विसरू? पारीने ठेवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. पारीने ठेवणे म्हणजेच योग्यतेने वागवणे. आडरानात शिरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. आड रानात शिरणे म्हणजेच मुद्द्याला सोडून जाणे. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर 20 प्रश्न हे बुद्धिमापनचे अशा प्रकारचे आहे. आपण या ठिकाणी जनरल नॉलेज, चालू घडामोडी आणि मराठी व्याकरणचे प्रश्न पाहिले. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला गणित जमत नसेल, बुद्धिमापन जमत नसेल तर तर या ठिकाणी 30 रुपयाची बॅच घ्या, सर्वात स्वस्त असणारी महाराष्ट्रातील बॅच आहे आणि 2000 ते 2500 कमीत कमी 1500 किंवा 1000 असे असतात. तर या 30 रुपयाला कमी समजू नका. आपल्या आपल्या दोस्त मित्रांना सुद्धा सांगा. Navi Disha Academy ॲप ही प्ले स्टोअरला डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी आपल्याला फ्री कंटेंटमध्ये स्पर्धा परीक्षा सराव पेपर 2025 याच्यामध्ये आठवड्यात 2 पेपर तर फ्रीमध्ये मिळणारच आहे. पण गणित आणि बुद्धिमापनचा याचा तुम्ही 2 ते 3 दिवसामध्ये किंवा एका आठवड्यात तुम्हाला अनुभव येईल आणि निश्चितच आपल्या दोस्त मित्रांना नातलगांना सांगाल अशी अपेक्षा आहे. कारण या ठिकाणी अनेक विद्यार्थी जोडायचे गोरगरिबाचे विद्यार्थी असतात आणि ते तालुका प्लेसला किंवा जिल्हा प्लेसला आयुक्तालयाला जाऊन त्या ठिकाणी क्लासेस करू शकत नाही. तुमचे लाखो रुपये अकॅडमीमध्ये जातात किंवा क्लासेससाठी जातात किंवा हजार रुपये त्या ठिकाणी क्लासेस आणि अकॅडमीमध्ये जातात. ते पैसे तुमचे ऑनलाईन क्लासेस मधून निश्चितच वाचेल, म्हणून याचा आपण उपयोग घ्यायचा आहे. आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.